अकोले विधानसभेचं बिगुल वाजलंय. प्रचंड असा प्रचाराचा पारा उंच गेलेला आहे. तर आपण आलेलो आहोत आज लहित गावामध्ये. या लहित गावामध्ये इथल्या मतदारांचा कौल घेण्यासाठी आलेलो आहे. तुमचं नाव काय साहेब?
किशोर गोडसे, किशोर रोहिदास गोडसे.
काय सांगाल तुम्ही?
आता येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात प्रचाराची रणधुमाळी तर चालूच आहे सर्व सर्व बाजूंकडे, परंतु खरी हवा ही डॉक्टर किरण लामटे साहेबांचीच आहे. त्याचं कारण असं का हा एकटाच गडी फिरतोय असा आरोप विरोधक करतात, परंतु जरी पुढारी त्यांच्या मागे नसतील तरी सर्वसामान्य बांधावरती शेतात राबणारा कष्टकरी कामगार शेतकरी हा नक्कीच आमदार साहेबांच्या मागं आहे आणि चांगल्याच बहुमताने या ठिकाणी डॉक्टर किरण लामटे साहेब आपल्या अकोले विधानसभेचे आमदार म्हणून विधानसभेवर जातील आणि ह्यावेळी मला असं वाटतं नुसते आमदारच नाही तर ते नामदार देखील होतील.
काय सांगाल तुम्ही कामांच्या बाबतीत काय सांगाल? कामं केलीत का तुमच्या मतदारसंघामध्ये, का नुसतेच तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे आहात? कामं केलीत का त्यांनी?
वास्तविक काम म्हणूनच आम्ही आमदार साहेबांच्या मागं आहे. पक्ष, निष्ठा ह्या गोष्टी तर असतातच, परंतु व्यक्तीचं कर्तृत्व हे त्याच्या कामातून सिद्ध होतं. आतापर्यंत आमचं हे लहित गाव 2-2.5 लोकसंख्येचं गाव, 1550-1600 मतदार या गावात आहे आणि आतापर्यंत अगदी खासदार म्हणजे भाऊसाहेब वाकचौरेंपासून तर आता सदाशिव लोखंडेंपर्यंत, पिचड साहेबांपासून तर मग वैभव पिचडांपर्यंत निधी जवळपास 30 लाख रुपये निधी, आमदार निधी गावात आलेला आहे होता. परंतु ह्या 5 वर्षांमध्ये 2019 ते 23 म्हणजे 24 ह्या 5 वर्षांमध्ये आमदार साहेबांनी जवळपास 7 कोटींचं काम या ठिकाणी आमच्या गावामध्ये केली. आता कामं देखील आता 7 कोटी म्हटल्यानंतर विचारतील की 7 कोटी कोणते, तर पहिलं काम आमच्या गावासाठी जीवनदायिनी ठरलेला पाझर तलाव जो आतापर्यंत त्याचा लीक होता, त्यासाठी अजितदादांच्या मार्फत 5.5 कोटींचा निधी या ठिकाणी आपल्या तलावासाठी पडलेला आहे. 5.5 कोटी ते झाले. आमच्या गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय नव्हतं, त्यासाठी देखील 20 लाख रुपयांचा निधी त्यांनी दिलेला आहे. अगदी आमची माळवाडी म्हणून एक वस्ती आहे, ठक्कर बापा योजनेअंतर्गत 20 लाखाचा निधी त्या ठिकाणी देखील पडलेला आहे. त्यानंतर आपलं तलाठी कार्यालय यासाठी देखील त्यांनी 15 लाखाचा निधी दिला. त्यानंतर स्मशानभूमी, गावाला स्मशानभूमी नव्हती, नदीमध्ये सरनं उभी केली जायची, परंतु स्मशानभूमीच्या ठिकाणी 7.5 लाख रुपयांचा निधी आमदार साहेबांनी दिला. तेच नव्हे तर लहित बुद्रुक ते लहित खुर्द हा रस्ता बऱ्याच काळापासून त्याच्यावरती डांबर देखील पडलेलं नव्हतं, तर त्यासाठी देखील त्यांनी 70 लाख रुपये स्वतःचा निधी या रस्त्यासाठी दिला. अशी असंख्य कामं केली. ही तर झालीच मोठी कामं, परंतु सर्वसामान्य जनतेचं देखील किरकोळ काम जरी असलं, एखाद्याची मोटरीचा प्रॉब्लेम असेल, कोणी बदली करून देत नसेल तर ते देखील त्यांनी केलं. अगदी आमच्या गावामध्ये एक भागडी नावाची वस्ती आहे की भारत स्वतंत्र झाल्यापासून अजूनपर्यंत लाईट देखील तिथं नव्हती. सिंगल फेज लाईट गेली गेल्या वर्षी आणि त्यानंतर थ्री फेज लाईटचा प्रॉब्लेम होता. ठाकर वस्ती त्या ठिकाणी वसलेली आहे आणि त्या थ्री फेज लाईट आम्ही आमदार साहेबांकडे गेलो आणि त्यांना विनंती केली, त्यांनी थ्री फेज लाईट 2 महिन्यांच्या आतच थ्री फेज लाईटची देखील सुविधा केली. अशी असंख्य कामं असतील, वैयक्तिक कामं असतील, सार्वजनिक कामं असतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा आमदार विरोधक आरोप करतात की यांच्याकडे पैसे आले कुठून घाटनदेवीला महिला घेऊन जायला.
बरोबर.
आता घाटनदेवीला आमदार साहेबांनी घाटनदेवीलाच या ठिकाणी महिलांना नेलं. देवाला नेण्यासाठी पैसा लागत नाही, तर इच्छाशक्ती प्रबळ असावी लागते, श्रद्धा असावी लागते. दुसरा आमदार असता तर मला वाटतं घाटनदेवी ऐवजी गोव्यालाच घेऊन जाण्याचा प्रयत्न त्यांनी केला असता.
गोव्याचा काय विषय नेमकी? गोव्याचा काय विषय?
आमदार साहेब म्हणतात गोव्याचं काय पोल खोल करायचं, आम्हाला ते कल्पना नाहीये, परंतु आमदार साहेब म्हणतात म्हणजे ते काहीतरी नक्कीच त्याच्यात गोडबंगाल असेलच, आम्हाला त्याच्याशी मतलब नाही. परंतु अगदी भजनी, आमचं भजनी मंडळ होतं, भजनी मंडळाला भजनी साहित्य देखील त्यांनी जवळजवळ 35,000चं भजनी साहित्य दिलं. म्हणजे कोणाचं सुखदुःख असू द्या, एखाद्याचं पिकाचं नुकसान झालं तरी बांधावरती आमदार साहेब हजर आहे. एखाद्याच्या सुखदुःखामध्ये अगदी दुःखद प्रसंग आला तरी जरी आमदार साहेबांना एखाद्या वेळी नाही वेळ भेटला तर लहामटे मॅडम देखील भेट देऊन जातात. आणि असं सुखदुःखांमध्ये साथ देणारा, विकासाचं काम करणारा असा आमदार माझ्या माहितीप्रमाणे आजपर्यंत भेटलाही नाही. म्हणजे मी बाकीच्या लोकांबरोबर त्यांची तुलना करणार नाही, परंतु असा आमदार होणे नाही, कारण एक जमिनीवरचाच माणूस आहे, स्वतःला राजा हरिश्चंद्र नगरीचा सच्चा माणूस म्हणतोय, तर आम्हाला आतापर्यंत त्यांचा सच्चा माणूसच या ठिकाणी आम्हाला दिसलेला आहे, याच्यात कोणताही किंतु परंतु नाही. आणि म्हणून आमचं मत हे विकासाला, आणि विकासाचं दुसरं नाव म्हणजे डॉक्टर किरण लहामटे साहेब.